नमस्कार मित्रांनो, आज आपण केंद्रप्रमुख भरती म्हणजेच समूह साधन केंद्र समन्वयक ही जी काय परीक्षा आहे त्या परीक्षेचा आपण घटकनुसार किंवा घटकनिहाय आपण अभ्यासक्रम पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी आपला हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. आज आपण केंद्रप्रमुख भरती या संदर्भात हा व्हिडिओ पाहणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सुरुवात करतोय आपल्या या व्हिडिओला, घटकनिहाय विश्लेषण. पहा मित्रांनो, आता जर सर्वात पहिल्यांदा प्रथम पाहिलं तर आपण याच्यामध्ये दोन घटक आहेत. केंद्रप्रमुख परीक्षा जी आहे त्याचे जे काय पेपर आहेत, पेपर एकच आहे परंतु त्याचे विश्लेषण आहे थोडक्यात घटकनिहाय तर दोन आहेत. तर विभाग पहिला आहे घटक बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी आणि दुसरा घटक आहे तो म्हणजे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह. म्हणजे आता दोन पेपर आहेत, दोन पेपर वेगळे आहेत का? तर नाही आहे, हे पेपर वेगळे नाहीत, पेपर एकच आहे, परंतु एक 200 मार्काचा पेपर आहे, त्याच्यामध्ये 100 प्रश्न हे बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी म्हणजेच जे आपण टेट परीक्षा थोडक्यात म्हणतो तोच अभ्यास. आणि दुसरा पेपर आहे तो म्हणजेच की जे आपले शिक्षणातले जे काही नियम आहेत, अधिनियम आहेत किंवा काय गोष्टी आहेत त्या संदर्भात आहे. आता पहिला पेपर आपण पाहूया थोडक्यामध्ये आणि त्यानंतर दुसऱ्या पेपरचं पण आपण विश्लेषण करणार आहोत. तर पहा, एकूण प्रश्नसंख्या किती असते? 100 असणार आहे आणि गुण पण किती आहेत? तर 100 आहेत. आता हे जे काय आहेत गुण किंवा प्रश्न आहेत ते कोणत्या घटका विचारणार आहेत, तर तेही मी एकदा इथे वाचून दाखवतो मित्रांनो. याच्यामध्ये बघा काय आहे, तर अभियोग्यता म्हणजेच काय, तार्किक क्षमता, वेग व अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी. आता येथे जर पाहिलं तुम्ही थोडक्यात तर मी ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, तार्किक क्षमता, त्यानंतर वेग व अचूकता, म्हणजे हे गणितामधले थोडे प्रश्न असू शकतात. ही भाषिक क्षमता इंग्रजी, इंग्रजी व्याकरण, भाषिक क्षमता मराठी, मराठी व्याकरण. त्यानंतर अवकाशीय क्षमता. मग आता अवकाशीय क्षमता म्हणजे काय, तर तुम्हाला जे बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न असतात ते कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व, बुद्धिमत्ता आकलन, वर्गीकरण, त्यानंतर समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी. म्हणजे प्रॉपर हा जो काय पेपर आहे ना तो बुद्धिमत्ता आणि गणित, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण याच्यावरती हा पेपर आहे. त्यामुळे हा पेपर एक आपण ह्याचा पण व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर निश्चितपणाने आपल्याला चांगले मार्क भेटू शकतात. जसं की टेट परीक्षा, टेट परीक्षेमध्ये हे सर्व घटक होते, परंतु येथे आपण पाहिलं तर काठिण्य पातळी थोडी कमी असणार आहे. तर अशा पद्धतीने जो पहिला पेपर म्हणजे पहिला पेपर म्हणजे पहिला घटक आहे, त्याच्यामध्ये हे आपण घटक पाहिलेले आहे. आता पेपर दुसरा जे काय आहेत, पेपर दुसरा म्हणजे घटक दुसरा थोडक्यात मित्रांनो, पेपर एकच आहे, थोडंसं तुम्ही कन्फ्यूज पण होऊ नका. तर दुसरा घटक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे मी दाखवतो की बाबा कशा पद्धतीने घटक आहेत ते. येथे बघा, येथेही एकूण प्रश्नसंख्या किती आहे, 100 आहे आणि गुण 100 आहेत. तर याच्यामध्ये कोणकोणते घटक आहे ते पाहू आपण. बघा, भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना, अद्ययावत शासन निर्णय. किती आहेत? 10 प्रश्न आहेत, 10 गुणाला. दुसरा त्यामध्ये उपघटक शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना व त्यांचे कार्य, यालाही 10 प्रश्न आहेत, 10 गुण. तिसरा आहे माहिती तंत्रज्ञान वापर, म्हणजेच आपण संगणक म्हणतो, तर 15 प्रश्न 15 गुण. पुढे अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती आपल्या शालेय म्हणजे संबंधित आहे ते, पण त्यामध्ये 15 प्रश्न 15 गुण. माहिती विश्लेषण व मूल्यमापन याच्यामध्ये 20 प्रश्न आहेत आणि 20 गुण आहेत. पुढे आहे विषयनिहाय आशयज्ञान व सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषयज्ञान. आता इथे विषयानुसार आशयज्ञान व सामान्य ज्ञान आहे, त्यानंतर इंग्रजीचं आहे इथे, आणि सगळ्यात खाली आहे संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधणे, म्हणजे ह्या एक थोडक्यात समाजमिती आपण म्हणू शकतो. आणि अशा पद्धतीने याला 15 प्रश्न आहेत. आता याचं आपण पाहिलं तर याचं प्रत्येक थोडक्यामध्ये याचे जवळजवळ किती, तर 1 2 3 4 5 6 7, 7 घटक आहेत आणि प्रत्येकाचे ते विश्लेषण केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण परत उपघटक पाहूया मित्रांनो. आपण हे जे काय पेपर क्रमांक 2 आहे, पेपर क्रमांक 2चे उपघटक पुन्हा पाहू. आता पेपर क्रमांक 1चं तर हे जे पाहिलं तर याचंही मी तुम्हाला सांगितलेलं आहे की शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी, थोडक्यात तोच अभ्यासक्रम आहे. इथे काही नाही, बुद्धिमत्तेचं जे काही पुस्तक आहे, त्यानंतर गणिताचं पुस्तक, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण हे आहे. हे अशा पद्धतीने हा अभ्यासक्रम आहे. आता आपण पुन्हा आता सविस्तर जो काय अभ्यासक्रम आहे तो पाहू आपण आता सविस्तर. चला, मी थोडासा झूम करतो मित्रांनो. सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओची लिंक पण सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. तर पहा, आता येथे जर आपण पाहिलं तर येथे मी सांगितलं होतं की पहिला घटक होता आपला भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकांशी संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय. आता याच्यामध्ये उपघटक पाहूया आपण मित्रांनो. मी आता सांगितलं होतं की 10 प्रश्न असणार, 10 गुणाला असणार. आता आपण याचे फक्त थोडक्यात उपघटक पाहूया मित्रांनो. चला, हां, उपघटक घेऊया चला. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर उपघटक पहा, त्यामध्ये भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदींचा म्हणजे कलम आहे त्याची माहिती आणि दुरुस्त्यांसह. दुसरा घटक आहे बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 व सदर अधिनियमातील महाराष्ट्र राज्य नियमावली 2011 अद्ययावत दुरुस्त्यांसह विश्लेषण, बलस्थाने व अडचणी. काय तिसरा आहे बाल हक्क संरक्षण कायदा 2005, बाल संरक्षण आणि सुरक्षा, भय आणि चिंता हा जो काय घटक आहे तो आहे. त्यानंतर पुढचा आहे विद्यार्थी लाभाच्या विविध योजना आणि केंद्र स्तरावरच्या, राज्यस्तरावरच्या व शिष्यवृत्ती अशा पद्धतीने आहे. आणि शेवटचा आहे तो पाचवा, विशेष गरजा असणाऱ्या व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी विविध योजना. पहा, विशेष गरजा असणाऱ्या अल्पसंख्याक ज्या काय आहेत योजना, हा घटक आहे ते. ठीक आहे. आता पुढे आपण पाहूया दुसरा घटक त्यामधलाच. तर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या काय आहेत संस्था किंवा संघटना आहेत त्यांची. आता आपल्याला माहिती युनिसेफ माहिती आहे, NCERT आपल्याला माहिती आहे, NUEPA माहिती आहे आपल्याला, पण NCTE पण माहिती आहे. आता पुढे पहा, CCRT म्हणजे काय, लाँग फॉर्म काय, स्थापना कधी, TISS ह्याचा स्थापना कधी, कार्य काय, ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. त्यामुळे हे जे काय आहेत ना, हे घटक तुम्हाला करायचे आहेत. TIFR television institute film, त्यानंतर Homi Bhabha centre of science education कुठे आहे, किती साली, त्याचा उद्देश काय, त्यातून म्हणजे काय नक्की शिष्यवृत्ती आहे का कोणती, ह्या गोष्टी येते आहेत. RIE, त्यानंतर EFLU, पुढे आहे बघा MPSP, SCERT माहिती आहे, MIEPA, त्यानंतर SISE, diet माहिती आहे आपल्याला. त्यानंतर राज्य आंग्ल भाषा संस्था, याचं मुख्यालय कुठे आहे, केंद्राचं वगैरे राज्याचं. तर अशा पद्धतीने हे घटक आहेत, हे घटक तुम्हाला व्यवस्थितरित्या करायचे आहेत. तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या या व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. केंद्रप्रमुख भरतीसाठी विश्वसनीय आपला Hadkesir YouTube channel आहे, त्यामुळे सर्वांनी या चॅनलला पण सबस्क्राईब करा. पुढे आहे आपला माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक. पाहता इथे काय माहिती तंत्रज्ञान वापर व प्रात्यक्षिक, यामध्ये पहिला आहे इंटरनेटचा प्रभावी वापर, दुसरा आहे शाळा स्तरावर विविध माहिती भरणे. आता शाळा स्तरावर आपण विविध माहिती भरतोच, त्या संबंधित कोणती वेबसाईट असते, कोणत्या वेबसाईटला कोणती माहिती, त्या संदर्भात प्रश्न असतील, 15 प्रश्न असतील. शासनाचे उपलब्ध पोर्टल, सरळ पोर्टल, UDISE portal, बाकी कोणता असेल संचमानता पोर्टल वगैरे, ह्या गोष्टी आहेत. त्याचा लाँग फॉर्म काय असेल थोडक्यात हेही विचारू शकतात तिथे, कोणती माहिती कधी भरायची काय हे आहे. त्यानंतर संगणक वापरासंबंधीचे ज्ञान जी काय बेसिक आहेत, माहितीचे विश्लेषण येथे हे आहे. आता संगणकाच्या पिढ्या वगैरे तुम्हाला माहिती पाहिजेत. अशा पद्धतीने शाळा स्तरावरील अंदाजपत्रक व हिशोब, हे अशा पद्धतीने हे जे काही 15 प्रश्न असणार आहेत. चाल ठीक आहे. आता चौथा मुद्दा पाहू आपण मित्रांनो. येथे जर चौथा मुद्दा पाहिला तुम्ही तर तुम्हाला दिसेल अभ्यासक्रम व मूल्यमापन अध्ययन अध्यापन पद्धती. त्यामध्ये पूर्व प्राथमिक ते 12वीपर्यंतचा अभ्यासक्रम, टप्पे कसे आहेत, थोडक्यात NEP आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहू शकता तुम्ही. त्यानंतर अध्ययन निष्पत्तीतील उणिवा, अध्ययन निष्पत्ती म्हणजे आपल्याला त्याचा क्रम पण माहिती, समजा 2 2 1 मग ही कोणती असेल वगैरे काय. ठीक आहे. सातत्यपूर्व सर्वंकष मूल्यमापन व पूरक मार्गदर्शन. मग सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय किंवा पूरक मार्गदर्शन म्हणजे काय, हे जे काय आहेत ह्या कन्सेप्ट तुमच्या पाठ पाहिजेत. प्रश्ननिर्मिती स्वाध्याय कौशल्य, पहा मित्रांनो, प्रश्ननिर्मिती स्वाध्याय कौशल्य नक्की काय आहे ते. मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही असर जी आहे ती चाचणी महाराष्ट्रात केव्हा लागू केली, कोणत्या वर्गांसाठी किती विषय असतात, न्यास चाचणीचा लाँग फॉर्म काय, न्यास चाचणी कोणत्या वर्षी घेतली, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा टक्का काय आहे, पहिलं राज्य कोणतं होतं. आता पिसा चाचणी म्हणजे कोणती अध्ययन संपादन चाचणी असते त्यामधील त्या व्यक्तींमधील किंवा त्या विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या वर्गाला घेतात किंवा कोणते विषय असतात, हे त्यानंतर पुढे आहे प्रगत अध्ययन अध्यापनशास्त्र आणि निकालासंबंधी कामे. हे असे उपमुद्दे आहेत, ते तुम्हाला करायचे आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने हे चार घटक. आता पुढे आहे पाचवा, माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन. पहा आता पुढे आहे माहितीचे जे काय विश्लेषण व मूल्यमापन. ठीक आहे, आपण त्याचे उपमुद्दे आहेत ना जे काय ते पाहूया. तर प्राप्त माहितीचे विश्लेषण, इथे पहा प्राप्त माहितीचे विश्लेषण, त्यानंतर शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येणे, याला 20 मार्क आहेत मित्रांनो. त्यामुळे हा घटक तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे तुमच्यासाठी. त्यानंतर असर, नास, PSM चाचण्या म्हणजे काय, शाळांचे निकाल या माहितीचे विश्लेषण करता येते. आता पहा असर म्हणजे चाचणी कोण घेतं, कोणत्या राज्याने सुरुवात केली, नॅस म्हणजे काय, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे, PSM, आता ही PSM चाचणी काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. आणि पुढे आहे संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काची विविध साधने. संप्रेषण कौशल्य आपण म्हणतो कम्युनिकेशन, मग कशा पद्धतीने आहेत त्या, अशा पद्धतीने हे घटक आहेत यामध्ये. आणि शेवट बघा आता सहावा घटक आहे मित्रांनो, सहावा घटक तोही आपण इथे पाहूया. तर इथे विषयनिहाय जी काय आशय ज्ञान आहे, सामान्य इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान. आता याच्यामध्ये पहा मराठी आहे, गणित आहे, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास, माध्यमिक स्तरापर्यंत विषयाचे ज्ञान. याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतील मित्रांनो याच्यामध्ये, की आता बाबा मराठी घेतलं तर मराठीवरती तुम्हाला एखादं पत्रलेखन देतील, पत्रलेखनावरती म्हणजे समजा कोणता मायना वापरला जातो, गणितामध्ये कोणती पद्धत, येथे म्हणजे थोडक्यात काय आहे तर तुमचं येथे सामान्य ज्ञान चेक करणार ते. वर्गामध्ये गणित शिकवायचे तुम्ही कोणत्या पद्धतीने शिकवताल. तर उदाहरणार्थ मित्रांनो पहा, आता तुम्हाला एक इथे सांगतो मी थोडक्यामध्ये, जर तुम्हाला इथे भूगोल हा विषय शिकवायचा आहे आणि आपली पृथ्वी हा घटक शिकवायचा आहे, मग तिथे तुम्ही कोणती अध्यापन पद्धती वापरताल, तर इथे तुम्ही संगणक किंवा प्रात्यक्षिक किंवा दिग्दर्शन अशी पद्धती वापरताल. हे अशा पद्धतीने इथे प्रश्न विचारणार आहेत. आणि पुढचा घटक आहे आता मित्रांनो चालू घडामोडी. पहा चालू घडामोडी आहेत, विशेषतः शैक्षणिक बाबी. मग शैक्षणिक बाबींमध्ये कोणता समजा एखादे नॅस चाचणी असेल किंवा असर या चाचणीमध्ये सध्या ह्या वर्षी कोणती चाचणी झाली, त्यामध्ये महाराष्ट्राचा टक्का किती, कोणते राज्य प्रगत होतं, सॉरी जिल्हा कोणता प्रगत होता, अशा पद्धतीने हे प्रश्न विचारणार. आणि क्रीडाविषयक घडामोडी ह्यातला सगळे मिळून 15 मार्क आहेत अशा पद्धतीने. आणि शेवटचा जो काही घटक आहे मित्रांनो तो म्हणजे आहे काय संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काची साधने. आता समाजामध्ये संपर्क होण्यासाठी कोणकोणती साधने आहेत हे पाहिलं आपण तर ॲक्च्युली ह्या गोष्टी आपण D.Ed.ला B.Ed.ला शिकलेल्या आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने हा आपला पूर्ण जो काय आहे तो आपण थोडक्यात अभ्यासक्रम आहे, मुद्दे आहेत, उपमुद्दे आहेत आणि मार्कांचं इथे विभाजन केलेलं आहे. मी पुन्हा एकदा मार्कांचं विभाजन तुम्हाला इथे सांगू इच्छितो मित्रांनो. तर थोडंसं जर स्क्रीन तुमची ब्लर दिसत असेल तर ती तुमची जरा क्वालिटी हाय करा मित्रांनो. हे पहा इथे पुन्हा एकदा मी इथे विश्लेषण करतो मित्रांनो की विभाग 1मध्ये जी काय बुद्धिमत्ता अभियोग्यता म्हणजेच आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी थोडक्यात जी आपली टेट परीक्षा झाली त्याचा सगळा अभ्यासक्रम आहे. प्रश्न सोपे असतात, फक्त आपण ते व्यवस्थितरित्या सोडवायचे असतात. येथे तुम्हाला 4 विषय आहेत, कोणकोणते तर गणित, इंग्रजी, मराठी आणि बुद्धिमत्ता हे चार विषय असणार आहेत तुम्हाला. त्याचाच अभ्यास करायचा तुम्ही. त्यासाठी वेगवेगळी पुस्तक पण आहेत. पुढे आहे तर आता हे आपला जे काय महत्त्वाचा पार्ट तो इथे पहा. आणि ह्याचं विश्लेषण मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो मित्रांनो की भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी आहेत. भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, अद्ययावत शासन निर्णय, त्याला गुण आहेत 10. त्यानंतर शिक्षण क्षेत्रात काम करणारे प्रमुख संस्था व त्यांचे कार्य, याला गुण आहेत 10. माहिती तंत्रज्ञान वापर, त्याला गुण आहेत 15. अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, त्याला गुण 15 आहे. सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन, त्याला 20 गुण आहेत मित्रांनो. विषयनिहाय आशय ज्ञान, सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषयासह त्याला आहेत 15. एखादा पॅसेज पण देऊ शकते तिथे. आणि संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधने, त्याचे गुण आहेत 15. अशा पद्धतीने एकूण 100 प्रश्न 100 गुण हा विभाग 2साठी आहे. आणि पहिला विभाग पाहिला आपण थोडक्यात अभियोग्यता चाचणी. अशा पद्धतीने एकूण 200 प्रश्न 200 गुण आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हा Hadke sir YouTube channel आहे. सर्वांनी आपल्या Hadke sir YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.